चला आज बनवायची मस्त पावभाजी आणि ती पण जास्त प्रमाणात आहे, कारण आज पाहुणे येणार होते. मग मस्त पा मग त्याच्यासाठी आम्ही पावभाजी करण्याचं ठरवलं, कारण पाव तर बाहेरूनच आणायचे होते आपल्याला. आणि मग सगळं आपण फ्लावर, वटाणे, शिमला मिर्च आणि बटाटे हे सगळे शिजून घेतले. जास्त प्रमाणात असल्यामुळे मग एका पा मोठ्या याच्यामध्ये मी सुरुवातीला फ्लावर पाण्यातून काढलेलं आहे. नंतर बटाटे, वटाणे आणि शिमला मिर्च हे सगळं मी आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग एका परातीमध्ये ते सगळं स्मॅश करून घेतलेलं आहे मी सगळं. छो थोडंसं असलं तर आपण कुकरमध्ये करू शकतो, शिजून घेऊ शकतो, पण हे थोडंसं जास्त होतं, त्याच्यामुळे मग परातीमध्ये सगळं स्मॅश करून घेतलं आपण. सगळ्या भाज्या स्मॅशरच्या साहाय्याने करून घेतलेल्या आहे बारीक एकदम. थोडा वेळ लागला, पण मग सगळ्या आपण भाज्या करून घेतलेल्या आहे परातीमध्येच पूर्ण. तुम्ही बीट पण टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं. कलर येण्यासाठी मग बीट टाकतात. मी मागे केलेली तर टाकलेलं बीट त्याच्यामध्ये, पण यावेळेस नाही टाकलेलं. आता बघा पातेलं ठेवलेले, मोठं पातेलं ठेवलेलं आहे आपण, तेल टाकलेलं आहे आणि अद्रक आणि लसूणचं टाकलेलं आहे मी पेस्ट. ती सुरुवातीला आपल्याला तळून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि आता टोमॅटोची पेस्ट करून ठेवली होती ती टाकायची आपल्याला. थोडीशी जास्त प्रमाणात आपण केलेली आहे टोमॅटोची पेस्ट, ती टाकून झालेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे बघा आपल्याला तेलामध्ये टोमॅटो. थोड्या वेळ होऊ द्यायचे, मग नंतर आपल्याला त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकायचा आहे. याच्याने टेस्ट छान येते. पावभाजीसाठी आपण हाच मसाला वापरला पाहिजे, पावभाजी मसाला. टेस्ट एकदम छान लागते आणि भाजी पण, पावभाजी पण छान तयार होते, तोंडाला चवच येते. आणि बघा आता आपण अर्धा अर्धा पुडी टाकलेला आहे आपण मसाला. आता मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला टोमॅटोमध्ये, चांगलं परतून घ्यायचं आहे बघा मस्त थोड्या वेळ.
आणि पटकन तयार होते म्हणा पावभाजी म्हटल्यानंतर, कारण सगळं बॉईल केलेलं असतं. स्मॅश करायचं आणि मस्त तयार करायची आपल्याला पावभाजी मस्त आणि खाण्यासाठी तयार होऊन जाते मस्त. पाव तर तयारच असतात. बारीक कांदा कापून, लिंबू आणि मस्त खायची आपल्याला पावभाजी. आता मस्त होत आलेली आहे बघा मसाला. त्याच्यामध्ये आपल्याला आता काश्मीरी लाल मिर्च टाकलेली मी रंग येण्यासाठी. आणि बघा आता आपण स्मॅश केलेल्या सगळ्या भाज्या टाकायच्या त्याच्यामध्ये. आता सगळ्या भाज्या आपल्या टाकून झालेल्या आहे बघा. आता छान मस्त मिक्स करायचे सगळं मसाला ते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा मसाला आणि आपण टाकलेलं ते सगळं. आणि पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता बघा बटर घेतलेले, बटर टाकायचं आहे, याच्याने अजून टेस्ट येते भाजीला, हे तर पाहिजेच आपल्याला बटर. आता बटर टाकून झालेलं बघा पूर्ण एक वडी. नंतर तर आपण घेणारच आहे ताटामध्ये, प्रत्येकाला थोडं थोडं भाजीच्या टाकून द्यायचं, म्हणजे त्याच्याने टेस्ट खूप छान येते आणि खायला पण खूप छान लागते भाजी. मग पावभाजी कोथिंबीर टाकायची मस्त वरून आणि छान छान उकळी येऊ द्यायची, मस्त शिजू द्यायची मस्त भाजी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि मस्त तयार झाली बघा आपली पावभाजी खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
आता आपली भाजी झालेली आहे. आता आपल्याला बघा एक पॅन ठेवलेला आहे, बटर टाकून घेतलेलं आहे आणि पाव मस्त गरम करून घ्यायचे आपल्याला पावभाजीबरोबर खाण्यासाठी. आणि बघा आता एका ताटात पाव घेतलेले आहे, मस्त कांदा, लिंब आणि भाजी आणि वरून मस्त बटर टाकायचे परत त्याच्यावर. आपली तयार झालेली मस्त एकदम एकदम बाहेरच्यापेक्षा पण मस्त आपण घरी तयार केलेली पावभाजी.